नौपाडा ठाणे संत नामदेव पथ येथे शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे लोक, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, अधिकारी, पदाधिकारी, शिवभक्त, ठाणेकर नागरिक शिवजयंती उत्सवामध्ये सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करत असताना यावेळी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यातले मुख्य उपक्रम म्हणजे मोफत नेत्र तपासणी, गोरगरिबांना मोफत अन्नदान करणे हे होते. तर सदर प्रसंगी संभाजी ब्रिगेड व शाहू फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी सदर कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. संभाजी ब्रिगेडचे ठाणे जिल्हा अध्यक्ष शिवश्री चंद्रशेखर पवार, शिवश्री मंगेश माने, शिवश्री दिनेश दळवी, शाहू युथ फेडरेशनचे अध्यक्ष आशिष खेतले, तुषार खेतले, दिनेश दळवी, हेमंत दळवी, बबन अंधारे, विपुल सुर्वे, सलमान शेख, विकी, विवेक गोडबोले, रोनक राऊत, साईश बोदुल, विवेक व अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला आघाडी येथे उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही नौपाडा इथे प्रथम म्हणजे पहिल्या वेळेस आम्ही आज महाराजांची जयंती साजरा करत आहोत आणि या जयंतीमध्ये फक्त संभाजी ब्रिगेड आणि आमचे सहकार्य एकत्र मिळून शाहू युथ फाउंडेशनचे आम्ही दोघं मिळून आम्ही महाराजांची शिवजयंती साजरा करत आहोत. आणि हा जो आजचा जो जयंतीचा दिवस आहे, हा आज पूर्ण महाराष्ट्रभर, देशभर ही जयंती बनवल्या जाते. हर वर्षी आम्ही वाट बघत असतो की शिवजयंती यावी आणि तसल्या आम्ही मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करावा. आणि आज सगळे मिळून म्हणजे सगळ्या जातीचे लोक आपल्या बरोबर आहेत शिवजयंती साजरा करायला. आमचा आजचा जो कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम जो आहे तो आम्ही आज मोफत नेत्र शिबिर आहे आणि प्लस आम्ही आज रात्री जे गोरगरीब आहेत त्यांना मोफत अन्नदान करत आहोत. महाराजांनी आज आम्हाला घडवलंय, आम्हाला शिकवलं, आम्ही सगळे त्यांचे मावळे आहोत. भावना एकच असं की महाराजांनी जे आम्हाला शिकवलेलं आहे, जे आम्हाला शिक्षण दिलेलं आहे, ते आम्ही याच्या पुढे आमच्या पिढीला आणि येणाऱ्या पिढींना नक्कीच नक्की की महाराजांचा इतिहास आम्ही त्यांना सांगून प्रेरणास्थान बनवू त्यांच्या मनामध्ये.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी विशाल मटकर, ठाण्याचे एक रहिवासी. संभाजी ब्रिगेड आणि शाहू युथ फाउंडेशन नौपाडा ठाणे येथे आज शिवजयंती सोहळा साजरा करण्यात येत आहे.
गेली 3.5 वर्ष झाली आज आपल्याला माहिती आहे शिवाजी महाराजांचा इतिहास काय घडतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून एक इतिहास आपल्या पुढच्या पिढीला कळावा आणि पुढच्या पिढीवर महाराजांचे जे काही विचार आहेत, आचार विचार, ते त्यांच्या मनावर बिंबवले जावेत यासाठी हा उत्सव साजरा करत आहोत आपण इथे. आणि त्याचबरोबर एक समाजाला काहीतरी आपलं देणं आहोत महाराजांच्या तर्फे म्हणून एक मोफत नेत्रदान शिबिर आणि तपासणी आणि समाजातील गरीब गोरगरीब जे घटक आहेत त्यांच्यासाठी अन्नदान करण्यात येणार आहे.